रमजान सणानिमित्त संभव फाउंडेशनतर्फे रेशन किट वाटप. पवित्र रमजान ईदच्या सणानिमित्त गरजू बांधवांना सण साजरा करता यावा या उद्देशाने संभव फाउंडेशनच्या वतीने धान्याच्या किटचे वाटप करण्यात आले. सम्राट चौक परिसरातील जवळकर वस्ती येथील मुस्लिम बांधवांना रेशन किटचे वाटप करण्यात आले. यावेळी फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक माननीय अरविंद माने यांच्या हस्ते तर प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ माने, अशोक वाघमारे यांच्या हस्ते किटचे वाटप करण्यात आले. या किटमध्ये शेवाळ्या, गहू, मसूर डाळ, तूर डाळ, तेल, चहापत्ती, साखर, रवा, तांदूळ असे साहित्य देण्यात आले. रमजान ईदनिमित्त गोरगरीब परिवारामध्ये संभव फाउंडेशनतर्फे एक सामाजिक उपक्रम करून रमजान ईदच्या उपस्थित असणाऱ्या भगिनींना गुलाब पुष्प देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमाची प्रस्तावना संभव फाउंडेशनचे अध्यक्ष आतिश सिरसट यांनी केली तर सूत्रसंचालन रामेश्वर इराबत्ती यांनी केली तर आभार प्रदर्शन यासीन पटेल यांनी मानले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी सैनिक शिवपुत्र घटकांबळे, अतिश लोंढे, महेश शिवशरण आदी मान्यवर उपस्थित होते.